नमस्कार, अ, मी आपल्या महाबीज पैलपाडा केंद्र येथे रब्बी शिवारफेरीमध्ये आपले स्वागत करतो.
नमस्कार.
अ, प्रथम आपण या शिवारफेरीस आले आहात तर आपलं प्रायमरी माहिती द्यावी, आपण कुठून आलात, काय आलात?
मी आलो आहे, माझं नाव आहे गजानन मधुकरराव देशमुख, राहणार गावणगाव, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
ओके. तर आपण या रब्बी शिवारफेरीमध्ये आलात, अ, आपण इथे विविध वाण पाहिलेत, पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम पाहिला, तर या पीक प्रात्यक्षिक कार्यक्रमाबद्दल आपण अं, कसा वाटला आपल्याला हा कार्यक्रम?
कार्यक्रम एकदम चांगला वाटला आणि इथं जे वाण लावलेले आहे एवढे वाण मी पहिल्यांदाच पाहिले आणि मला चांगला अनुभव पण आला आणि या या हे वाण पाहिल्यानंतर नवीन नवीन वाणाची माहिती झाली माहिती झाली आणि आम्ही ते वाण पेरू शकतो इथं पाहिल्यावर आणि प्- इथं प्रॅक्टिकल पाहिलं आहे आम्ही.
धन्यवाद. माहिती आपल्याला झाली. हो, बरोबर. तुम्हाला येस येस
हो, त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा अनुभव आला आहे आता आणि ही खूप चांगली जो तुम्ही योजना राबवून राहिले समजा एकदम चांगली आहे आणि याच्यापासून शेतकऱ्यांना भरपूर अभ्यास पण एक ह- अभ्यास मिळतो आणि पाहावयास मिळतो आणि हे चांगली खूप चांगलं मस्त वाटलं असं.
ओके. एका ठिकाणीच आपल्याला अभ्यास मिळतोय सगळ्या इथे. ओके.
हो.
तर आपण अम, महाबीजद्वारे पुरवठा करण्यात येणारे खरीप आणि रब्बीमध्ये पुरवठा करण्यात येणारे पिकांचा बीजोत्पादन कार्यक्रम राबवता का?
हो हो.
अं, तर कोणत्या पिकांचा राबवता, कोणते वाण आपण वापरता आपल्या शेतामध्ये?
अं, मी आंबा म आंबा सोयाबीनमध्ये आंबा म्हणून वापरतो आणि चना पण आहे खरीपमध्ये.
ओके. खरीपमध्ये, रब्बीमध्ये चणा वापरता.
रब्बी म हो रब्बीमध्ये तर रब्बीमध्ये चना विजय म्हणून वापरतो.
ओके. हां, विजय, ठीक आहे.
हो.
तर आपल्याला पीडीकेवी आंबाचं उत्पादन किती आलं होतं मागच्या वेळेस?
या यावर्षी आलो मला दहापर्यंत.
दहापर्यंत आलं, चांगलं उत्पन्न आलं होतं.
हो. हो.
आणि अं, चण्याचं आता सुरू असेल तर आपण या अं, सोयाबीनकरता जे महाबीजद्वारे उत्पादित अं, जैविक खते आहेत आणि जैविक बुरशीनाशक आहेत त्यांचा आपण वापर करता का सीड ट्रीटमेंटसाठी?
चण्याचं हो. हो हो हो.
Okay
P S B, rhizobium आणि ट्रायकोडर्मा.
okay. ट्रायकोडर्मा
ट्रायकोडर्मा आम्ही असं फेकतो हा चण्यामध्ये अगोदर पेराच्या अगोदर हां मा मातीत मिसळून असं फेकून द्यायचं.
अं, चण्यामध्ये टाकून देता, मातीत मिसळ मिश्रण फेकून देता. हां. आणि आपल्याला कसं वाटलं चण्यामध्ये त्याची गुणवत्ता ट्रायकोडर्माची?
हे एकदम चांगली वाटली.
मर रोग आपल्याला
मर रोग कमी कमी झाला म्हणजे नाहीसाच झाला.
नाहीसाच झाला
हो आणि अं, त्याची जी क्वालिटी आहे क्वालिटी पण एकदम चांगली वाटली.
जैविक बुरशीनाशकाचे.
हो हो.
धन्यवाद सर, आपण येथे आलात आणि आपलं मनोगत व्यक्त केलं.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. Thank you.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.